चला या सर्वजण लाईव्हला. झालं का जेवण सर्वांचं? जेवण झालं का सर्वांचं? चला या पटपट लाईव्हला. खूप दिवसानंतर लाईव्ह चालू होते आपली. जेवण झालं का सर्वांचं? चला या पटपट लाईव्हला, लाईक करा. राकेश दादा आले. नमस्कार मनीषा ताई, like done. Thank you Rakesh दादा. लाईव्ह संपली ला राकेश दादाची आत्ताच. खूप दिवसानंतर लाईव्ह घेते मी, आठ दिवसानंतर लाईव्ह घेते. जेवण झालं का सर्वांचं? या पटपट लाईव्हला. राकेश दादा आले आपले एकच. दादाची पण लाईव्ह होती आता. दादाची लाईव्ह छान होती आज. मस्त सांगत होते दादा, सर्व एकमेकांना सपोर्ट करा. आपली फॅमिलीच आपल्याला सपोर्ट करणार नाही तर काय फायदा. हो ताई, झालं दादाचं जेवण. सर्व एकमेकांना सपोर्ट करत आपण करायचा आणि लोक करत नाही आपल्याला सपोर्ट, हे दादा सांगत होते. बरोबर सांगत होते दादा तुम्ही. सर्वांना थोडा थोडा वेळ द्या देतो आपण, पण आपल्यालाच कोणी देत नाही. सर्वांना एकमेकांना सपोर्ट केला तर सोबत सर्व समोर जाऊ आपण. चला या पटपट लाईव्हला. गजानन दादा आले. मी आलो जोश. हो दादा, thank you आल्याबद्दल. म्हणून मी माझ्या लाईव्हला पंधरा दिवस बंद ठेवला होता. हो ना दादा, असं सर्वे किती समजा पंधरा ते वीस जण आहे आपण सोबत, पण सर्व एकमेकांच्या लाईव्हमध्ये जाय जात होते, पण आता नाही येत. आता आठ ते दहा दिवस झाले असेच करताय, सर्वे नाही येत आहे. आपापल्या याच्यामध्ये सर्वे बिझी आहेत. सर्व व्हिडिओ काढायचे, आपापली लाईव्ह घ्यायची, कोणी पण त्यांच्या लाईव्हमध्ये येते तेवढं हे करायचं. सर्व एकमेकांच्या लाईव्हमध्ये नाही येत आता सध्या. गजानन भाऊ नमस्कार करताय राकेश दादा आपले. चला या पटपट लाईव्हला.
कोणी कोणी तर असं आहे दादा की खूप सपोर्ट केला, पण आता तेच लोक नाही करत आहे सपोर्ट. समोर चालले गेले आणि आपल्याला नाही करत आहे. पण जाणार आहे मी लवकरच. हो दादा, बिझी असाल दादा, पण न चुकता दोन मिनिट काय ना, पण दोन मिनिटं देता गजानन दादा सर्वांच्या लाईव्हला. वेळात वेळ काढून देता. Thank you Gajanan दादा, खरं खूप सपोर्ट आहे तुमचा मला. दोन मिनटं का देता पण देता मला, थोडा तरी वेळ देता गजानन दादा आपले. लाईक डन, thank you दादा लाईक केल्याबद्दल. चला या पटपट लाईव्हला. सर्वांनी एकमेकांच्या लाईव्हला दोन दोन मिनटं पण दिले तर भरपूर आहे. असं नाही की दोन मिनटं पण आपण काढू शकत नाही. चला पटपट या, मॅसेज करा. नमस्कार दादा करताय. माऊसाठी कुठं आहे तर मग? माऊ खेळते दादा, बाहेर घेऊन गेले तिचे आजोबा तिला, बाहेर खेळते ती. म्हटलं चला थोडा वेळ लाईव्ह घेते, मग बाहेर खेळते तिथं, नाहीतर अशी बाहेर फिरत राहते. मला तिच्या मागे मागे राहावं लागते लाईव्ह घेताना पण. मग बाहेर तर तिचे बाबा घेऊन गेले तिला, फिरवत आहे. चला पटापटा या लाईव्हला. अकरा जण लाईव्हवर आहे आणि मेसेज फक्त एकच जण करतो, एक आणि राकेश दादा आहे, दोघच जण आहे लाईव्हला. चला पटपट, लाईव्हला खूप जण आहे, लाईव्ह खूप जण बघताय, अकरा जण लाईव्ह बघताय. मेसेज पण करा. अनिता ताई आले आपल्या. नमस्कार ताई, झालं का जेवण? नमस्कार ताई. हो ताई, माझं जेवण झालं. तुमचं झालं का ताई जेवण?
तुमचं जेवण झालं का अनिता ताई? आर्यन अरियन अरियाना अरियाना इस्लाम, हॅलो दीदी. हॅलो दीदी. अरियाना, कहाँ से हो दीदी आप? फर्स्ट टाइम मेरे लाइव में आए, लाइव में आने के लिए धन्यवाद. चैनल में न नए हो तो सब्सक्राइब कीजिए. खाना हुआ क्या दीदी? हो, माझं जेवण झालं ताई. ओके ताई. लाईव्ह झाली का ताई तुमची? जोश दादा, हाय. काय मग, काय जेवण केलं दादा आज? काय भाजी खाल्ली तुम्ही आज? चला पटापट मेसेज करा. माऊ झोपली का? नाही ताई, झोपली नाही, बाहेर खेळते. बाहेर तिचे बाबा घेऊन गेले तिला, बाहेर खेळते ते. आमलेट चपाती, आमलेट चपाती खाल्ली राकेश दादांनी आज. बाहेर तिचे बाबा घेऊन गेले तिला, खेळ बाहेर फिरवत आहे तिला. म्हटलं थोडा वेळ लाईव्ह घेते, ते बाहेर आहे तर. नाहीतर मग मोबाईल इकडे तिकडे जाते, बाहेर जाते, मग तिच्या मागे मागे पैना पडते ताई. चला पटपट या, मॅसेज करा. बारा जण लाईव्हला आहे तर मॅसेज पण करा. लाईव्ह बघताय तर एक मॅसेज आणि टाईप करायला काय लागतं? किती टाईम जातो? बारा जण लाईव्ह बघताय. नमस्कार राकेश दादा. राकेश दादा, अनिता ताई नमस्कार करताय तुम्हाला. राकेश दादाचे पण व्हिडिओ खूप छान छान असतात, कॉमेडी असता.
अनिता ताई नमस्कार करताय राकेश दादा. अथर्व आलाय आहे का ताई तू? हो आहे ना. अनिता ताईचं चॅनल आहे का? हो हो ताई दादा, अनिता ताईचं पण चॅनल आहे. रंगोळी असे चॅनल आहे त्यांचं, रांगोळीचं. खूप छान रांगोळी काढतात ते, त्यांचं पण चॅनल आहे. हाय अथर्व, कसा आहेस? झालं का जेवण? अथर्व तुला विचारता ताई, जेवण झालं का? माझं झालं ताई. हाय मनीषा ताई आणि अनिता ताई. हाय अथर्व. झालं का अथर्व जेवण? चला पटपट मेसेज करा. Happy happy. जब जब धर्म की हानि होती है और अधर्म की वृद्धि होता है, तब तब प्रकट होता है. साधुओं का सुधार करते हैं लिए, पाप कर्म करने वालों का विनाश करने के लिए और धर. मी मस्त अथर्व. अनिता ताई मस्त आहे अथर्व. नाही अजून अथर्वचं जेवण नाही झालं. की स्थापना करने के लिए मैं हर युग के प्रकट होता हूँ. छान आहे. हॅपी हॅपी छान, खरं खूप छान ओळी लिहिली आहे. अनिता ताई, तू लाईव्ह का घेत नाही आता? अनिता ताई लाईव्ह का नाही घेत असे अथर्व विचारतोय. रात्रीचं नाही घेतली अथर्व, तब्येत बरी नव्हती. रात्रीच नाही घेतली त्यांना, त्यांची तब्येत बरी नव्हती. का बरं अनिता ताई? मागे पण तुम्हाला बरं नव्हतं ना, आठ दिवस झाले, तेव्हा पण तुमची तब्येत खराब होती ताई. आता पण दवाखान्यात जाऊन या असतं अनिता ताई. आज घेणार आहे रात्री साडेआठला. ओके ताई, ठीक आहे, चालेल, नक्की येईल मी. मी पण खूप दिवसांनी तुमच्या लाईव्हला आली नाही. आठ दिवस झाले मी कोणाच्या लाईव्हमध्ये गेली नाही. आज नक्की येते मी तुमच्या लाईव्हला. काय झालं अनिता ताई? हां, काय झालं अनिता ताई तब्येत? थोडा प्रवास केला होता, त्यामुळे तब्येत बरी नव्हती. ओके ताई. प्रवासानं पण होतं, दगदग होते ना आणि प्रवास कोणाकोणाला सूट नाही होत प्रवास. चला पटापट.
अनिताताई सब केलं आहे. अनिताताई, तुम्हाला राकेश दादाने सब केलं आहे, तुम्ही पण करा त्यांना आणि सपोर्ट करा. राकेश दादाचे पण व्हिडिओ खूप छान राहता, कॉमेडी व्हिडिओ राहता त्यांचे. आज मी दादाचा तो व्हिडिओ बघितला, फणसची भाजी. फणसची भाजी खाल्ली त्यांना सासरी जाऊन चपातीसोबत. खूप छान भाजी केली होती. काकू होत्या त्यांच्या. काकूनी मस्त फणस कापलं, त्यांच्यात बिया आणि ते वेगवेगळं काढलं होतं आणि त्याची भाजी बनवली होती. राकेश दादाचा तो व्हिडिओ बघितला मी दादा तुमचा. तू नाही आली तरी चालेल मनीषा ताई लाईव्हवर. तू नाही आली तरी चालेल मनीषा ताई लाईव्हवर. धन्यवाद राकेश दादा. अनिता ताई धन्यवाद करता राख. नको येऊ तू, लय काम असतात तुला, बाई रिकामीच आहे बाकी. तसं तसं नाही दादा. म्हणजे असे बोलताय मला बघा. अरे बाप रे बाप. मनोज दादा, घरी माझ्या पाहुणे पण नव्हते, बड्डे पण नव्हता, मी रिकामी बसलेली होती घरी, माझे कामवाले लावलेले होते. <laughs> राकेश दादा कमेंट टाका ना, मग मला तुम तुमच्या चॅनलवर येता येईल. ताई, माझ्या व्हिडिओ म खाली पण त्यांच्या सर्व व्हिडिओ खाली त्यांच्या कमेंट राहतात, त्याच्यावर बी सर्च करू शकता तुम्ही, कारण माझ्या प्रत्येक व्हिडिओला त्या दादाची कमेंट आहे. नमस्कार शेतकरी दादा, कसे आहात? झालं का जेवण? मनोज दादा, जेवण झालं का? अनिता ताई विचारते आणि मी पण विचारते. नक माझी मजा उडवत ताई, माझी मजा उडवतोय दादा, मनोज दादा. अनिता ताई, तुमचे एका रांगोळी व्हिडिओवर सब केल केलं आहे. हो, झालं आहे जेवण. राकेश दादाने सब केलं एका रांगोळी चॅनलला ताई तुमच्या. बरं बरं राकेश दादा, धन्यवाद. मनोज दादा मजाक उडवत आहे माझी. अरे बापरे, खरं. येईल मी आजपासून सर्वांच्या लाईव्हला येईल. पण एक खरं आहे हां, मी कोणाच्या लाईव्हला गेली नाही गेली, पण मला जेवढे आपले चार पाच जण आहे त्यांनी खरं मला मनापासून सपोर्ट केलं. माझे व्हिडिओ बघितले आणि मी जेव जेव्हा बी लाईव्ह घेतली तेव्हा तेव्हा त्या वेळेला माझ्या लाईव्हला आले सर्वजण. त्याच्याबद्दल खरं धन्यवाद सर्वांचं. हो, झालं आहे जेवण. बरं बरं राकेश दादा, असं एकमेकांना सपोर्ट करायचा असते. हो दादा, खरंच सर्व मनापासून thank you तुमच्या चार पाच जणांचं, कारण मी माझा टाईम चुकला लाईव्हचा. मी कोणत्या पण टायमाला आले तरी पण आपले हे चार पाच जण माझ्या लाईव्हला आलेच. मी त्यांच्या लाईव्हला गेली नाही, आठ दिवस झाले मी कोणाच्याच लाईव्हला गेली नाही, कारण मला वेळ नव्हता तेवढा.
पण न चुकता माझ्या लाईव्हला सर्वजण आले. त्यांना पण राग पण नाही आला की मी त्यांच्या लाईव्हला येत नाही वगैरे. त्यांचे व्हिडिओ बघले नाही मी आठ दिवस झाले. पण सर्वांनी सर्व एक्सेप्ट करून माझ्या लाईव्हला खरं सपोर्ट केला आणि मला पण सपोर्ट केला. म्हणून मनोज दादा माझी <laughs> नक्कल उडवत आहे, माझी मजाक घेत आहे. बहुत बिझी आहे म्हणता तू <laughs> कामामध्ये. खरं असे भाऊ पाहिजे सर्व मनापासून. खरं धन्यवाद, सपोर्ट करता खरं मनापासून बहिणींना. असे सपोर्ट करत राहा सर्व एकमेकांना. अहो मनीषाताई, आपची माऊ अजून लहान आहे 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 म्हणून. अहो मनीषाताई, आमची माऊ अजून लहान आहे. हो ताई, खरं ना. खरं मनापासून खरं खरं धन्य खरं thank you तुम्हाला सर्वांना. खरं तुम्ही खूप सपोर्ट करता आणि खरं समजून घेता मला सर्वजण, त्याच्याबद्दल खरं. अनिता ताईच्या लाईव्हला तर खरं, मनोजदाच्या लाईव्हला तरी मी दोन मिनटं तरी गेली म्हणा रात्री, पण मी अनिता ताईच्या लाईव्हला गेलीच नाही. मला लाईव्हचं नोटिफिकेशन पण आलं नाही आणि वेळ पण भेटला नाही मला. तरी पण त्या मला इतका समजून घेता सर्वजण, त्याच्याबद्दल खरं मनापासून thank you. बरं बरं, लय गुणगान <laughs> सांगत आहे. आता कर चुप चुप बसली मी. आम्ही फुल स्टॉप करतो. <laughs> भीम कन्या आर्या आल्या. माऊ कुठे? माऊ खेळते आर्या बाबाकडे आहेत, बाबाकडे खेळते. <laughs> चुप बसते मी आता, फुल स्टॉप केला बघा. <laughs> चुप बसून लाईव्ह कशी होईल, बोल पटापट. नाही नाही, आता चुपच बसते मी, चुप. हाताची घडी तोंडावर बोट. लहानपणी कोण कोण शिकलं असं? आता अशीच बोलते मी. फुल स्टॉप केला बघा अनिता ताईनं मला फुल स्टॉप केला. मनोज दादा माझे गुणगान <laughs> गुणगान नको गाऊ म्हणता बघा. पटपट पटपट शब्द पण इतके ध्यान देता बापा मनोज दादा माझ्या शब्दाले. भुसावल पटपट पटपट जास्त बोलते मी, त्याच्याबद्दल बी पटपट बोलणार. लाईक केलं रे बो, thank you thank you. तसं सांगायची काही गरज राहत नाही, माहिती आहे मला. शेवटी का असो सुरुवातीला पण लाईक करता आणि शेवटी जायच्या वेळेस तरी लाईक करता म्हणजे करता.
चला या पटापटा लाईव्हला, मॅसेज करा. चल बाय, येतो मी, बाईकवर आहे रे भो, गाडी चालवत आहे. बरं बरं भो, बाय. बाईकवर नाही बोलायचं, व्यवस्थित प्रवास करायचा. बाय दादा, व्यवस्थित गाडी चालवा. मोबाईल खिशात ठेवा आणि गाडी व्यवस्थित चालवा. अहो म्हणत दादा, गाडीवर चालवताना मोबाईल नाही बघायचा. तेच सांगते ताई दादाला, मोबाईल नाही बघायचा, खिशात मोबाईल ठेवायचा कधी पण, किती पण अर्जंट असो, बाईकवर नाही मोबाईल पकडायचा. आपले राकेश दादा पण बाय करताय. बाय दादा, खरं धन्यवाद तुम्ही माझ्या लाईव्हला आल्याबद्दल, मला थोडा वेळ देण्यासाठी. चला या पटापट लाईव्हला. झाले, थोडा वेळ लाईव्ह घेणार आहे मी आता. थोडा वेळ द्या आता सर्वे, माझ्यासाठी थोडा वेळ काढा. चला बाय सर्वांना, मी लाईव्ह इथं एंड करते. बोलू आपण नंतर. बाय.